नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरील आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी आलो इथे एरंजाडजवळ, म्हणजे दापिवली एरंजाडच्या मधोमध इथे ढोके दापिवली आहे. तर इथे एक वीटभट्टी आहे आणि या वीटभट्टीवरती मी मागे देखील आलो होतो. आज पुन्हा एक व्हिजिट केली सहज भेट, म्हणजे बघूया नेमकी वीटभट्टीवरच्या लोकांचं जीवन कसं असतं हे बघण्यासाठी मी आज इथे आलो. आणि इथे पाहतोय तर खूपच हालाकीचे आणि कष्टाचे त्यांना कामं करावं लागतं आणि खरं तर कष्टाशिवाय पर्याय नाही हे नक्कीच आहे. इथे तुम्ही बघू शकता काही मुलं आहेत बघा माझ्या पाठी कशी खेळत आहेत. हा सहावीला वाटतं आणि हा लहान आहे वाटतं काहीतरी. आणि इथे पाठी बघाल तर इथे भट्टी भरायचं काम चालू आहे.
समोर आपण जी घरं पाहतात तर या घरामध्ये येथे वीटभट्टी कामगार राहतात आणि आपले जीवन व्यतीत करतात. तर आपण पाहू शकतो मित्रांनो, कशा प्रकारे हालाक्याचे जीवन येथील या वीटभट्टी कामगारांना जगावं लागतंय. काही विटा सुकण्यासाठी ठेवलेल्या आहेत आणि हे विटा पाहिल्यानंतर मला ते बर्बन बिस्किटची आठवण होते मित्रांनो. तर ते बर्बन बिस्किट आणि विटा असं मी ते कंपॅरिझन करतो. ती ओली करण्यासाठी या ठिकाणी मोठमोठे खड्डे केलेले आहेत. यात पाणी टाकतात, त्याचबरोबर ते माती पूर्णपणे भिजवली जाते आणि त्यानंतर ती माती वीट बनवण्यासाठी घेतली जाते मित्रांनो.
बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी आताच ओल्या ओल्या काढलेल्या विटा आहेत. त्या ठिकाणी काम चालू आहे विटी भरण्याचं आणि इथे विटा थापल्या जात आहेत. तर मित्रांनो बघू शकता दादा आहे कशा प्रकारे विटा थापतो या ठिकाणी, बघू शकता. मित्रांनो, वीटभट्टी तिथे फिरल्यानंतर मी आता इथे आलो आहे. पाहू शकता पाठी चंद्राची नदी आहे. ही चंद्राची नदी आहे आणि या ठिकाणी खूप सारे पर्यटक लोक इथे येत असतात आणि काय म्हणावं, इथे कपडे धुण्याचे महिला येत असतात, खूप सारे मंडपाचे कपडे धुवायला लोक येतात. बघू शकता हे माझ्या पाठी पण इथे चंद्राची नदी आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला हा छोटासा व्हिडिओ व्लॉग नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. चॅनलवर जर नवीन असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.